हा दादा, आम्ही आज शेतकरी म्हणून माझ्या शेतात आलो. आम्ही सकाळी ह्या शेतातले बोंड फोडून पाहिले मी न.
करलो दादा, आता हे आम्ही बोंड तोडले या झाडाचे.
हा बोंडाईमध्ये आम्ही एवढं पाहत हवा तर बंदे किडीक बोंड निघत आहे. बोंडडी आमच्या उरावर येऊन बसली आज शेतकऱ्याच्या. शेतकरी एवढा हवालदिल झाला का आमची परिस्थिती किंवा मानसिकता नाही राहिली आमची वाली, का करावं का नाही. तर आज शेतकरी आम्ही वावरात आलो, त्या पराठी पाहून राहिलो, शंभर दीडशे बोंड फोडून पाहिले. हे तुम्ही पहा हे बोंड साहेब, त्या पर बोंडाची परिस्थिती काय आहे. आणि आम्ही दिवाळीच्या पहिलेपर्यंत आम्हाला असं वाटत होतं का पराठी आमची पर सात दिन बा आणि पराठीमुळं आम्ही जगीन किंवा काहीतरी करीन, पण त्या कापसामुळं आज बोंडडी येऊन धसली आणि पुन्हा कोंबाची मुर्यात आमच्या उरावर उ- उभी झाली वाली. सोयाबीन जेव्हा आम्ही पेरलं पोळ्यापर्यंत आम्हाला हेच वाटत होतं का सोयाबीन आमचं चांगलं आहे आणि त्या सोयाबीनमुळं आम्ही काहीतरी करू, नगदी पीक होतं आमचं वालं.
हे याच्यात पूर्ण काळ्या काळ्या बिया आलेल्या,
त्या सोयाबीन आम्ही कोणाचे देणं घेणं करू. आज वा- आम्हाला फोन येत आहे व्यापाऱ्याचे, बँकाचे, कृषी केंद्रवाल्याचे.
काळ्या काळ्या बिया आलेल्या. मग आता काय करणार आम्ही?
आज आमच्या घरी दिवाणजी पाठवत आहे आणि आम्ही त्याला प्रत्येकाला हेच सांगत आहोत का साहेब आम्ही करू तर करू का करू. मानसिकता नाही राहिली शेतकऱ्याची. आज शेतकरी हवालदिल होऊन गेला, थकून गेला. त्याला असं वाटते का शेती करावं का नाही करावं याच्या पुढं म्हण पुढं घरात झगडे भांडणं लागून राहिले बायकापुराचे. माणूस चिंतेत विचार करून राहिला. जानेवारी फरवरी महिन्यापासून शेतकऱ्याची आत्महत्या चालू होईल, याला जबाबदार कोण राहील दादा? आज आम्ही पहा हे बोंड पहा, शंभर दीडशे बोंड पाहिले पहा. प्रत्येक जण शेतकरी इथं उभे आहे दादा. प्रत्येकाला तो विचार लागन, प्रत्येकाचे विचार, प्रत्येक का म्हणते तर
आता आम्ही आता हे
पूर्ण
हे
जे
काय करावं आम्हाला,
बोंड पहा दादा,
तर आम्ही तरी काय
आम्ही काय करावं
का त्याची का
करायचं आता?
म्हणजे
आता हे बघा दादा,
मानसिकता आहे आज शेतकऱ्याच्या,
जिवंत राहायचं का आत्महत्या करायचा, ह्या
हे काय करू आम्ही आता?
का का करा
आम्हाला विचार
आता
शेतकऱ्यानं?
येत आहे या ठिकाणी.
आम्ही या- याच्यात काय करावं?
आम्ही काय करावं काय करावं?
आज आणि आज दादा, आज आम्ही एक एकरी एक क्विंटल कापूस निघाला नाही. एक क्विंटल किंवा दोन क्विंटल एकरी कापूस होते का आम्हाला माहित नाही अजूनही. पण त्याच्यामध्ये सरकारने एवढ्या जास्त गट्टी लावून दिल्या. आम्ही दरवर्षी कापूस विकायला नेत होतो सीसीआयला, गव्हर्नमेंटला, तेव्हा आम्ही काय करत होतो, सातबारा आणि फक्त बँकेचं पासबुक घेऊन आधार कार्ड घेऊन जात होतो. ते त्या दिल्याबरोबर
हम्म.
काहीच
आमचा कापूस लागून जर सीसीआय लागत होता.
काहीच नाही राहिलं ना, अजिबात नाही.
आज आम्हाला तिथं
हे बघा ना आता काय काय याच्यातून भेटणार आहे आपल्याला?
आज आम्हाला साहेब आज आम्हाला तिथं काय करताय माहित आहे का? आम्हाला ते रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्या रजिस्ट्रेशनसाठी आमच्या मागे एवढा हेपा लावून दिला दादा का का त्या जाचा गटीमुळं आणि त्या त्याच्या यंत्रणेमुळं आज सर्वसामान्य माणूस, प्रत्येकापाशी मोबाईल आहे का दादा?
आता हे सांगा, हे सगळं सोडलं आम्ही काय
प्रत्येक माणूस अँड्रॉइड मोबाईल वापरू शकते का? गरीब शेतकरी बिचारा तो कुठून अँड्रॉइड मोबाईल आणन? त्या मोबाईलमुळं आज ह्या रजिस्ट्रेशन होऊन नाही राहिलं, रजिस्ट्रेशन झालं नाही. आणि आज आम आम्हाला चना पेरायचा, शेतीमध्ये आज बियाणं पेरायचं आहे, कुठून आम्ही शेती तयार करायची, कोणाच्या भरोश्यावर आम्ही कोणाकडे पाहायचं आज?
एवढं खराब झाल्यावर आता काय करू?
आणि ह्या विषयामध्ये आमची एकच इच्छा आहे, समीर कुणावार दादा आमदार आमचेवाले, त्यांना आम्हाला पहिले आम्हाला जे ओला दुष्काळ जाहीर केला ते पैसे आमच्या खात्यावर आले, आम्हाला समाधान वाटलं.
काही
अजून आता आम्हाला का नाही त्यानं समीर दादानं पैसे आम्हाला पुन्हा घडवून आणले का बी बियाणं पेरण्यास, चना पेरण्यासाठी एकरी हेक्टरी दहा हजार रुपये.
काय राहिलं काय
समीर दादाला हेच आमची हात जोडून पुन्हा शेतकरी सगळ्याची विनंती आहे आमची वाली प्रत्येकाची का आम्हाला आम्हाला ह्या कापसा बदलता ह्या जाचक अटी काढून टाकावं आणि कापूस आम्ही शिशाला जे पहिले पद्धत होती आमची वाली का सातबारा आम्ही घेऊन जात होतो आणि शेतकरी हाती देत होतो त्याच्या ग शिशाईकडे आणि पासबुक झेरॉक्स, तर त्याच्यावर आमचंवालं पुन्हा शिशाने खरेदी करावी. आम्ही आमची मानसिकता नाही राहिली आता दादा, आम्ही थकून गेलो. आमची आम्ही एवढा हवालदिल झाला शेतकरी आज का तो इतक्या यानं कोपला, निसर्गही कोपला, सगळेच कोपले आमच्यावर. आणि आम्ही म्हणजे अक्षरशः का घरामध्ये आमची परिस्थिती खरं मनस्थिती नाही राहिली आमच्यावाल्या, बस काहीच नाही.
मनस्थिती राहिली नाही.
आता एवढीच आमची एवढी सगळ्याची विनंती आहे का का सी सी आयने हे कापूस खरेदी जे आहे हे सुलभ आणि सोपी पद्धती करावी, नाही होत ते आमच्या त्यांच्या जाचक अटी.
आता आमची कळकळीची विनंती आहे की आमच्या का कास्तकार बंधूसाठी का थोडं आमदारांनी सुद्धा थोडंसं काही ना काही.
आज तुम्हाला सांगतो आधार कार्ड जे आहे ते आज दोन हजार चौदा पासून आम्ही जोडू जोडू प्रत्येकाले के वाय सी हे ते ते आधार कार्ड प्रत्येक प्रत्येक ठिकाणी गेलं का आधार कार्ड जोडा, आधार कार्ड जोडा, आधार कार्ड जोडा.
चांगलं आहे, चांगलं आहे म्हणते.
दादा आम्ही थकून गेलो, पण समीर दादाकडून आमची कुणावरजीकडून खूप मोठी अपेक्षा आहे.
हे काय चांगलं होय का? हा बा, हे बोंड आहे. हा
त्याने जशी आता आम्हाला दहा हजार रुपये हेक्टरी चेण्यासाठी पेरण्यासाठी आपल्या वर्धा जिल्ह्यासाठी शासन केले, तर समीर दादा श्रेय येतं, तर तसंच समीर दादा येतं तरी आमच्यासाठी खूप चांगलं करण हे आमची अपेक्षा आणि त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा अशी आमच्या शेतकऱ्याची विनंती आहे.
हो म्हणते, कालच फोन तोडलं तो चांगला लाईव्ह कोण राही नाही.
काहीच नाही तर आम्ही जगूच शकत नाही आता.
काय म्हणतात लाईव्ह
सोयाबीन आम्हाला वाटत होतं पण ते सोयाबीन आमचं झालं, आमचं सोयाबीन गाभण झालं बंद, आणि आता आमची जी पराठी आहे हिचाही शक्तिमान झाला पराठीचा आहे आता.
वावरात.